तपास होणार आहे तो एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट इन्व्हेस्टिगेशन ब्युरोकडून हा सगळा तपास होणार आहे आणि हा तपास करताना तीन स्तरांमध्ये हा तपास होणार आहे. तर प-, सर्वप्रथम आमच्याकडे आलेल्या माहितीनुसार पहिल्या जे, अ, जो टप्पा असणार आहे त्या पहिल्या टप्प्यामध्ये नेमका, अ, विमानाचा वेग काय होता, विमानाची उंची काय होती, इंजिनचे तापमान काय होते, हवेचा दाब काय होता, पंखांची हालचाल कशा पद्धतीने होत होती आणि पायलटमधील संभाषण काय होतं. नेमकं ब्लॅक बॉक्स जो, अ, आता ज्या, अ, घटनास्थळावरून त्यांनी ताब्यात घेतलेला आहे तो आता त्यातनं डेटा रिकव्हर करण्यात येतो आहे. त्या डेटातनं या सगळ्या गोष्टी, अ, माहिती होणार आहेत. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा उहापोह केला जाणार आहे. नेमकं इंजिन जास्त तापलेलं होतं का आणि त्याचा काही परिणाम झाला का, अ, विमानाची उंची योग्य होती का, त्या उंची ज्या उंचीवरती होतं ते विमान आणि त्या उंचीला ती जो वेग होता तो योग्य होता का, या सगळ्या गोष्टींचं पहिल्या टप्प्यामध्ये आकलन होणार आहे. आणि या पहिल्या टप्प्यामध्येच असा एखादा क्ल्यू भेटण्याची शक्यता आहे ज्यामुळे या अपघाताचं मुख्य कारण समोर येईल आणि यावरतीच आधारित मग दुसरा टप्पा असणार आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये विमानाचे अवशेष आहेत ते, ते प्रयोगशाळेमध्ये, मुंबईच्या, दिल्लीच्या या प्रयोगशाळेमध्ये पाठवले जाणार आहेत आणि या प्रयोगशाळांमधून याच्या अवशेषातून जे काही निष्कर्ष येतात त्याच्या आधारे पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्यातले जे काही निष्कर्ष येत आहेत ते तिसऱ्या टप्प्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. या दोन्हींचे निष्कर्ष एकत्रित करून एक प्राथमिक अहवाल सादर करण्यात येणार आहे. तिसऱ्या टप्प्यामध्ये एक प्राथमिक अहवाल सादर करण्यात येईल. मात्र त्यानंतर काही काळ लागू शकतो, एक सहा एक महिने लागू शकतात की दुसरा जो अंतिम अहवाल येण्यासाठी हे लागणार, अ, लागू शकतात. त्यामुळे या तीन, अ, टप्प्यांमध्ये ही इन्व्हेस्टिगेशन होणार आहे आणि या, अ, तपासामध्ये नेमकं काय येणार हे पा-, पाहणं महत्त्वाचं आहे, असणारच आहे. परंतु जे तपास यंत्रणा आहेत, ज्या तपास करतात त्यातनं काही गोष्टी देखील समोर आलेल्या आहेत. त्यानुसार प्राथमिक अहवाल म्हणू शकतो. ह्या प्राथमिक अहवालातून विमानच्या लँडिंगच्या वेळेस धावपट्टीच्या दिशेने कूच केली असताना त्यात काही तांत्रिक बिघाड झाला असावा असा देखील संशय व्यक्त केला जातोय. त्यामुळे, अ, जो तांत्रिक बिघाड झाला त्यामुळे विमानाची नियंत्रण प्रणाली होती ती खराब झाली आणि शेवटच्या क्षणी उद्भवलेल्या या इंजिनच्या प्रॉब्लेममुळे कुठेतरी अपघात झाल्याची शक्यता देखील यावेळी उर-, वर्तवण्यात येते आहे. त्याच पद्धतीने आपण, अ, सुरुवातीला दुसरं कारण, अ, जे सांगितलं की वैमानिकाला धावपट्टीचा अचूक अंदाज आला नाही, त्यामुळे प्रतिकूल हवामान, तांत्रिक अडचणीमुळे लँडिंगचा अँगल चुकला आणि विमान नियोजित ठिकाणापासून बाजूला जाऊन आदळले. ही सगळे आता सध्या सगळ्या ज्या थेरीज आहेत त्या थेरीजवरती आता या तपास यंत्रणा काम करतायत. या सगळ्या जो काही, अ, त्यांच्याकडे डेटा येतोय त्या आधारे त्यांच्याकडून स-, ही तपासाची यंत्रणा पुढे जाते. पहिला टप्प्यातील तपास हा जवळपास पूर्ण होत आलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये ही जी काही सर्व अवशेष आहेत ते मुंबई आणि दिल्ली येथील प्रयोगशाळेंना पाठवण्यात येत आहेत. काही दिवसातच म्हणजे अवघ्या काही दिवसामध्ये प्राथमिक अहवाल येईल. त्या अहवालातली काही गोष्टी आम्ही तुमच्यासमोर मांडल्याही. या प्राथमिक अहवाल अशा पद्धतीने एक, अ, जी तपास झालेला आहे त्या तपासातनं प्राथमिक निष्कर्ष पुढे येतील आणि त्यानंतर जे महाराष्ट्राच्या सबंध महाराष्ट्रातील जनतेला पडलेलं कोडं आहे, नेमका अपघात का झाला याचा तपासाअंती एक सहा महिन्यामध्ये अंतिम रिपोर्ट येण्याची शक्यता आहे. पुण्याहून सुदेश मिटकर, sarkarnama.